कुपवाड शहर आणि उपनगराला अपुरा पाणीपुरवठा होत असल्याने संतप्त भाजप आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी धरणे आंदोलन केले. कुपवाड इथल्या मनपा प्रवेशद्वाराच्या पायऱ्यावर बसून जोरदार घोषणाबाजी करत मनपा अधिकाऱ्यांच्या निषेधाच्या घोषणा देत दोन तास कार्यकर्ते बसून होते. कुपवाड कार्यालयाचे सहाय्यक आयुक्तांनी सांगलीत पाणीपुरवठा कार्यालय इथे संपर्क साधावा असे सांगितल्याने कार्यकर्ते आणखी संतप्त झाले. पाणीपुरवठा अधिकारी इथे आल्याशिवाय आंदोलन मागे घेण्यात येणार नाही असे पाणीपुरवठा कर्मचाऱ्यांना सांगत आठ दिवसापूर्वी निवेदन दिले, मात्र दखल घेण्यात आली नाही. संबंधित अधिकारी इथे आल्याशिवाय हलणार नाही असे सांगत कार्यकर्ते पायऱ्यावर बसून होते. अखेर काही तासांनी पाणीपुरवठा अधिकारी कुरणे हे आले तेव्हा धरणे आंदोलन मागे घेण्यात आले. पुरेशा दाबाने पाण्याचा पुरवठा व्हावा अन्यथा तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा भाजपचे शहर अध्यक्ष रवींद्र सदामते आणि भाजप नेते माजी उपमहापौर मोहनबापू जाधव यांनी दिला आहे. अमीन शेख, नवनाथ खिलारे, अतुल जाधव, संजय पवार, मुकुंद चव्हाण, विलासराव काटकर यांच्यासह कार्यकर्ते सहभागी होते.
पाणी आमच्या हक्काचं, पाणी पुरवठा खंडित करणाऱ्या प्रशासनाचा, पाणी पुरवठा सुरळीत न करणाऱ्या अधिकाऱ्यांचा.
थकलेले अठरा टक्के व्याज लावा, ही लावा, ती लावा, ही कसं बाकीच लावते ते? मग पाणी मिळत नाही, ही चौकशी करायला नव्हती रे. सगळीच माणसं काय शांत नसते. एक बोलायला लागला की दुसरा माणूस शांत बसतो, ह्याचा अर्थ असं नाही की सगळी घाबरणारी माणसं आहे ती.
कोण म्हणते देत नाही,
ताबडतोब जी कारवाई व्हायला पाहिजे, नाही कारवाई झाली तर
कोण म्हणते देत नाही. मारावं लागतात. आज या कुपवाडमध्ये एवढी प्रशस्त इमारत आहे, त्या इमारतीमध्ये जरी कार्यालय चालू झालं तर कुपवाडकरांना चांगली सोय होईल आणि काही तक्रारी सुद्धा असतील, काही नवीन पाईपलाईन असतील, लिकेज झाले असतील किंवा काही पाणी येत नसेल तर या तक्रारीचा निपटारा या कार्यालयातच व्हावा अशी आमची प्रामुख्यानं मागणी आहे. परंतु हे स- प्रशासन याबाबत अजिबात दक्ष नाही. आज आमचे या ठिकाणचे सहाय्यक आयुक्त सागावकर ते वारंवार आम्हाला म्हणतात तुम्ही इथं कशाला आंदोलन करताय, तुम्ही मुख्यालयात करा. हे काय महापालिकाचं इमारत नाही का, काही काही चावडी आहे का? तर इथून पुढच्या काळामध्ये या मागणीचा आमचा विचार जर नाही झाला तर येत्या आठ दिवसानंतर या ठिकाणी एक प्रचंड मोर्चा काढला जाईल, घागर मोर्चा काढला जाईल आणि आम्हाला जर इथं आंदोलन करायला परवानगी देत नसाल तर आम्ही या कार्यालयाला कुलूप घालणार, टाळे ठोकणार, पूर्ण कुपवाडकरांच्या जनतेच्या साक्षीनं हे कार्यालय बंद करणार आम्ही.
खड्डा दिसतोय. एवढं करून सुद्धा आता पाणी बादली सुद्धा भरण झाल्या. मग ह्याच्यासाठी आम्ही काय म्हणतोय, माळ बंगल्यावरून तुम्ही प- पाण्याचं हे वाढवा प्रेशर, की आम्हालाही थोडं पाणी पिऊ दे.
पेशवर वाढवा.
एक एक उन्हाळा दिवस आहे, एवढं पाणी तर द्या तुम्ही. एवढी घरपट्टी वाढवली, पाणीपट्टी भरत्यात लोक, आणि तुम्ही जर प्यायला पाणी देत नसाल तर मग महापालिकेचा काय उपयोग आहे?
सहा महिने झाला आम्ही तर एक दहा लिटर पाणी आहे.
त्यापेक्षा मग ग्रामपंचायत केलेलं काय वाईट आहे? होती ती ग्रामपंचायत बरी होती. मग तर आमचं काय म्हणणं आहे की प्रशासनानं अतिशय दक्ष देऊन वार्ड क्रमांक एकला तरी पाणी कमीत कमी पुरवावं, पिण्यापुरतं तरी येऊ दे, बाकीचं राहू दे आंघोळला वगैरे, पण प्यायला जे चांगलं पाणी आहे ते जर तुम्ही दिला नसला तर मग नागरिक काय अंगावर येणार तर काय करणार? आता यानंतर जर आठ दिवसानंतर यांनी जर नाही दखल घेतली, पाणी नाही सुरळीत आलं तर मोठा मोर्चा होणार आहे, घागर मोर्चा निघणार आहे. त्यावेळी सर्व महिला दोन अडीच हजार लोक असतील, तर याचं गांभीर्य आयुक्तांनी आणि ह्या प्रशासनानं घ्यावं.